कराड तालुक्यातील सुपणे गावचे कैलासवासी मारुती शिवराम पाटील यांचे सुपुत्र व रयत शिक्षण संस्थेच्या दहिवडी कॉलेज दहिवडी येथील व्यवसाय अभ्यासक्रम विभागाचे प्राध्यापक उदय पाटील हे 33 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. यावेळी ते म्हणाले, रयत शिक्षण संस्थेने मला खऱ्या अर्थाने घडवले. रयत संस्कृतीने मला मोठे केले. कर्मवीर भाऊराव पाटील यांचे विचार जीवनाला प्रेरणा देणारे आहेत. यांच्या प्रेरणेमुळे मी अनेक विद्यार्थ्यांना घडवू शकलो. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रयत शिक्षण संस्थेचे माध्यमिक विभागाचे सहसचिव BN Pawar, प्रभारी प्राचार्य संजय खेत्रे, कराडचे सभापती प्रकाश पाटील, उपप्राचार्य विष्णू मस्के, प्राचार्य खाडे BN, प्राध्यापक कांतीलाल जाधव, प्राध्यापक आनंदा जाधव, डॉक्टर ऋतुजा पाटील यांनी मनोगत व्यक्त केले.
पूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या महाविद्यालयाचे सन्माननीय
हा 33 वर्षाचा म्हणजे 3 तपापेक्षाही जास्त असणारा कालखंड आणि आपल्या जीवन
आपण सर्व एकत्र आलो आहोत एका अशा व्यक्तीचा गौरव करण्यासाठी ज्यांनी आपलं आयुष्य संस्थेला, कार्याला व समाजाला अर्पण केले आहे. प्राध्यापक उदयकुमार मारुती पाटील यांच्या सेवानिवृत्तीचा हा दिवस फक्त एक निरोप सोहळा नसून तर तो त्यांच्या योगदानाचा गौरव करण्याचा आहे. त्यांचा एक गुण जो सर्वात जास्त प्रभावशाली आहे, जो तुम्हा लोकांना उपयोगी पडू शकतो, तो म्हणजे आयुष्यात आपल्या कितीही कठीण प्रसंग आले तरी त्याच्यावरती एक खंबीर माइंडसेट ठेवून कशी मात करता येते व आपल्या ध्येयापर्यंत कसं पोहोचता येतं हे मार्गदर्शन त्यांनी पहिल्यापासूनच केलं आहे. तसंच बदलत्या टेक्नॉलॉजीनुसार स्वतःला त्याच्यामध्ये अडॅप्ट करून नवनवीन उपकरणांविषयी माहिती घेऊन त्यांनी जनरेशननुसार स्वतःमध्ये बदल घडवले, तर ती एक प्रभावशाली गोष्ट वाटते. स्वभाव थोडासा जरी अग्रेसिव्ह असला तरी त्याच्यानंतर आतमध्ये भरपूर प्रेमच आहे.
याप्रसंगी प्राध्यापक उदय पाटील यांच्या आई इंदुमती पाटील, पत्नी मुख्याध्यापिका जयमाला पाटील, रोहित पवार, उपप्राचार्य मीरा देठे, सुभाष पाटील, अधीक्षक केशव आवटी, सुभाष पाटील तसेच सुपणे गावचे ग्रामस्थ, आप्तेष्ट, सहकारी मित्र, सर्व स्टाफ, सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपप्राचार्य विष्णू मस्के यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक तुपे व माळवे मॅडम यांनी केले, तर आभार उपप्राचार्य BD Jadhav यांनी मानले. रनफास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंके, कराड.